Solapur शहरातील मोदी परिसरात एका कॉम्प्लेक्समध्ये आग लागली. मिळालेल्या माहितीनुसार मोदी परिसरातील जोशी कॉम्प्लेक्स या कॉम्प्लेक्सच्या दुसऱ्या मजल्यावरील एका रूममध्ये आग लागली. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की मोदी परिसरातील जोशी कॉम्प्लेक्स येथील दुसऱ्या मजल्यावरील एका रूममध्ये आग लागली. आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाला मिळताच अग्निशामकचे 3 गाड्या हे जवानांसह तात्काळ त्या ठिकाणी दाखल झाले. सदर आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नाही, मात्र रूममधील वस्तू हे जळाली आहेत.
अंदाजे 4:35च्या दरम्यान कॉल आला. मोदी पोलीस स्टेशनच्या मागे बिल्डिंगमध्ये तिसऱ्या माळ्यावरती आग आहे. तर रेसिडेन्शियल बिल्डिंग असल्या कारणाने आम्ही त्वरित 3 गाड्या घटनास्थळी रवाना केल्या. घटनास्थळी आल्यानंतर कळालं की बिल्डिंगच्या दुसऱ्या माळ्यावरती बंद रूममध्ये बेडरूमच्या आतमध्ये कपडे, लत्ता, फ्रीज, इलेक्ट्रिक वायरिंग इत्यादींना आग होती. तर आम्ही येण्यापूर्वी सदर बिल्डिंग घराचा दरवाजा हा तोडलेल्या स्थितीत आढळला. आम्ही त्वरित गाडीची एक लाईन तयार केली, व्हेंटिलेशन करून सदर आग विझवली. घटनास्थळी पोलीस आलेले आहेत. MSEB मार्फत इलेक्ट्रिक सप्लाय बंद केलेला आहे आणि चौकशी केली असता पोलिसांमार्फत कोणालाही मार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.